नमस्कार, मी डॉक्टर भूषण शुक्ल. आज तुमच्या आमच्या भयंकर जिव्हाळ्याच्या आणि बरेचदा जिव्हारी लागणाऱ्या विषयावर बोलायला तुमच्यासमोर आलो आहे. मुलांना प्रसाद द्यावा का, हा एक महत्त्वाचा मुद्दा अनेक पालकांना छळवतो. कारण आपल्यापैकी बहुतेक जणांनी आपल्या आईवडिलांचा मार खाल्लेला आहे. काही लोकांनी सपाटून खाल्ला आहे, काही लोकांनी आठवण राहील एवढा तर निश्चित खाल्लेला आहे. पण आमच्या आईवडिलांनी आम्हाला कधी बोटसुद्धा लावलं नाही असे म्हणणारी लोकं तुमच्या माझ्या जनरेशनमध्ये 1% सुद्धा कमी असतील. पण अचानक या एका पिढीमध्ये अनेक पालकांना हा प्रश्न पडायला लागला की आपण पोरांना मारावं का? त्याचं सरळ साधं कारण असं आहे की आपण सगळे सुसंस्कृत आहोत, सुशिक्षित आहोत, म्हणजे अर्थात आपले आईवडीलही होते, पण आपण त्यांच्यापेक्षा स्वतःला जास्त सुसंस्कृत समजतो, जास्त वाचलेला आहे जगाचा, जास्त आपल्याला अनुभव आहे किंवा माहिती आहे, सखोल अभ्यास आपण केलेला आहे जगाचा, असं आपल्याला सगळ्यांना वाटतं. आणि आपण बालसंगोपनाबद्दल खूप वाचलेलं असतं आणि त्या प्रत्येक पुस्तकामध्ये मुलांना मारू नये असं लिहिलेलं असतं. तर मुलांवर हात उगारणाऱ्या पालकांच्या एक 3-4 वेगळे वेगळे प्रकारचे गट आहेत. एक म्हणजे मूल अगदी छोटं असताना, म्हणजे अगदी वर्ष 2 वर्षाची 3 वर्षाची पोरं असताना कधी कधी एखादी चापटी पोराला मारणे, कारण ही पोरं भयंकर उद्योगी असतात. एक वर्षभराची झाली आणि त्यांना पाय फुटले की ते काय करतील ह्याचा नेम नाही. दुसरं म्हणजे त्यांना थांबा म्हटल्यावर ते थांबतील ह्याची त्या वयात अजिबात खात्री नाही. आणि तिसरी गोष्ट जी आपण बरेच जण विसरून जातो ती म्हणजे वय वर्ष 1 ते 3च्या मधली मुलं हे ॲक्च्युअली कमालीचे व्हायलंट असू शकतात, की बोचकारणे, चावणे, फटके मारणे, केस ओढणे अशा प्रकारचे सर्व प्रकार किंवा हाताला लागेल ती वस्तू फेकून मारणे अशा प्रकारचे सर्व गोष्टी 1 ते 3 वर्षाच्या मधली मुलं करतात. आणि बरेचदा जेव्हा मूल त्याच्या बाजूनी अशा प्रकारचा व्हायलन्स चालू करतं तेव्हा आपण अत्यंत नैसर्गिक इन्स्टिंक्टली या व्हायलन्सला व्हायलन्सनी उत्तर देतो की तू मला फटका मारतो का, हा रे फटका, म्हणून एक रपकन फटका त्या पोराला बसतो. तर तो बरेचदा शरीराच्या मांसल भागावर मारला जातो, त्याचा फार मुलाला त्रास होणार नाही ह्याची बहुतेक निसर्गानेच आपल्यामध्ये काळजी बनवलेली आहे. पण नंतर आपल्याला त्याच्याबद्दल भयंकर वाईट वाटतं. मेजॉरिटी पालक हे या स्टेजला थांबतात. त्याच्या पुढचा जो मुलांचा मार खायचा प्रसंग असतो ते म्हणजे मुलं जेव्हा खोटं बोलतात तेव्हा, मुलांबद्दलच्या तक्रारी येतात तेव्हा, सांगितलेली कामं मुलं करत नाहीत, दुसरं काहीतरी करतात आणि लपवाछपवी करत राहतात तेव्हा पण जी मुलं अगदी लहानपणी मार खातात ती बरेचदा पुढेही मार खात राहतात. काही मुलं आणि त्यांचे आईवडील ह्यांचं हे मारामारीचं नातं जे अगदी बालपणामध्ये तयार होतं हे कायम चालू राहतं. आणि मी अनेक वयात आलेली मुलं जेव्हा त्यांचा माझ्यावर विश्वास बसतो आणि ते बोलायला खरंच सुरुवात करतात तेव्हा अजूनही आईवडिलांच्या हातून वेडावाकडा मार खावा लागतोय ह्याच्याबद्दल बोलतात. छोट्या किंवा मोठ्या गोष्टींवरनं पालकांचा तोल जाणे आणि त्यांनी पोरांना थोबडवणे किंवा बेकार मारणे हे अजूनही कॉमन आहे. आयांकडनं बोचकारली गेलेली मुलं ज्यांच्या हातावर पाठीवर व्रण आहेत, काहींच्या चेहऱ्यावर व्रण आहेत, किंवा वडिलांनी हातात काहीतरी वस्तू घेऊन मुलाला मारलेलं आहे त्याच्या पाठीवर किंवा दंडावर व्रण आहेत, या गोष्टी प्रॅक्टिसमध्ये अजूनही पुण्यासारख्या शहरात मी दर महिन्याला बघतोय. या लेव्हलचा राग जेव्हा व्यक्त होतो तेव्हा त्या ॲडल्टचा तोल सुटतो आहे आणि त्या नात्याला एका पूर्ण रिस्टार्टची गरज आहे. मी फक्त पालकांकडे बोट दाखवत नाही आहे, कारण हे नातं लहानपणापासून तसं बनत गेलेलं आहे. तर या अशा लेव्हलचा जर व्हायलन्स तुमच्या घरामध्ये होत असेल तर त्याच्यावर काम करण्याची गरज आहे हे लक्षात घ्या. मी जर असं म्हटलं की तुम्ही मुलांना मारू नका तर साहजिकच तुम्ही असा प्रश्न विचारणार की मग मुलांना शिस्त कशी लावायची? जर मुलांना काही शिक्षाच करायची नाही तर शिस्त लावायची कशी? मुलांना शिस्त कशी लावायची ह्याचं एक खूप वेगळं गणित आहे. शिस्त गरजेची आहे, शिस्तीशिवाय माणसाचं आयुष्य होऊ शकत नाही, ही बेसिक गोष्ट आहे आणि ह्याच्यात तुमचं आणि माझं 100% एकमत आहे. शिस्त लावलीच पाहिजे. शिस्त लावायची एक विशिष्ट पद्धत आहे, एक विशिष्ट प्रक्रिया आहे. तो खरं तर दिवसभराच्या वर्कशॉपचा भाग आहे आणि मला असं नेहमी वाटतं की पालकांनी मुलांना शिस्त कशी लावावी हे ॲक्च्युअली शिकायला पाहिजे, कारण तो पालकत्वाचा खूप मोठा भाग आता बनलेला आहे. कारण पालकांशिवाय बाकी कोणी पोरांना शिस्त लावत नाही. तर फटके मारून मुलांनी आपलं ऐकणं ह्याला शिस्त म्हणत नाहीत, याला आज्ञाधारकपणा म्हणतात आणि भीती म्हणतात. म्हणजे ही डिसिप्लिन नव्हे, हा ओबिडियन्स, ही फिअर, हे कन्फेशन्स आहेत. ह्याचा लाँग टर्म मुलाच्या व्यक्तिमत्वावर पॉझिटिव्ह, सकारात्मक असा कुठलाही परिणाम होत नाही. पुन्हा एकदा सांगतो, फटके मारून जी मुलं ऐकतात, शिक्षा केल्यानंतर जी मुलं ऐकतात, त्या प्रकारच्या शिक्षेचा आणि त्या ट्रेनिंगचा शिस्तीशी संबंध नाही. तो भीतीमधून आलेला आज्ञाधारकपणा आहे आणि त्याचा पुढच्या आयुष्यावर कुठलाही सकारात्मक परिणाम होत नाही. हा एक भाग झाला. तुम्ही म्हणाल ठीक आहे, सकारात्मक परिणाम झाला नाही तर नाही, ॲटलिस्ट आत्ता तरी आमचं काम झालं, कारण तेही होणं महत्त्वाचं आहे.
येस, तुम्ही म्हणता आहात त्याच्यात थोडा मुद्दा आहे की घाई असते, अनेक गोष्टी आवरायच्या असतात, खूप जबाबदाऱ्या असतात, त्याच्यामध्ये ह्यांच्याशी कोण बसून चर्चा करत बसणारे, चला आवरा आणि निघा, ही घाई आपल्याला अनेकदा होते. पण अशा प्रकारे जेव्हा मुलं फटके खायला सुरुवात करतात तेव्हा त्यात काही गोष्टी घडतात, ते मी तुम्हाला सांगतो की एक म्हणजे आपल्याला राग आला असेल आणि दुसरा काही उपाय हातात नसेल, असेल किंवा नसेल, तर व्हायलंट होणे, हात वापरणे, वस्तू वापरणे हा लेजिटिमेट उपाय आहे ह्याच्यावर मुलांचा विश्वास बसायला सुरुवात होते. कारण आईवडिलांनी ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या आपण करू शकतो, ज्या कुटुंबामध्ये होऊ शकतात त्या कुटुंबाबाहेर होऊ शकतात, ज्या कुटुंबाबाहेर होऊ शकतात त्या रस्त्यावरही होऊ शकतात. त्यामुळे एकंदरीत दादागिरी करणे किंवा स्वतःचा हात चालवणे, विशेषतः जे लोक आपल्यापेक्षा कमजोर आहेत किंवा कमजोर पोझिशनमध्ये आहेत, म्हणजे आपण 5-6 जण आहोत आणि एक माणूस कोणीतरी सापडला आहे तर बडव, ही हिंमत, हा विश्वास मुलांमध्ये यायला लागतो. आता असंच आपल्या मुलांनी व्हावं असेल असं तुम्हाला जर वाटत असेल तर ठीक आहे, ती गोष्ट वेगळी, पण तुमच्यातले बहुतेक त्या गटामधले नसतील. तर एक म्हणजे शारीरिक हिंसा ही ओके आहे ह्याच्यावर मुलांचा विश्वास बसतो. दुसरी गोष्ट म्हणजे अशी हिंसा करणाऱ्या माणसापासनं जपून राहायला पाहिजे, तो सांगतो ते ऐकायला पाहिजे, त्याच्या हातात सापडणार नाही ह्याची काळजी घेतली पाहिजे, असा एक प्रकारचा लबाडपणा स्वभावामध्ये तयार होतो. कदाचित ही लबाडीसुद्धा आयुष्यात गरजेची असेल, नाही असं नाही. तिसरी गोष्ट जी माझ्या दृष्टीने बालमानसोपचार तज्ज्ञ म्हणून जास्त महत्त्वाची आहे ती म्हणजे अशा व्यक्तींपासूनचं नातं, अशा व्यक्तींबरोबरचं जे नातं आहे ते थोडं विचित्र होऊन बसतं. त्या नात्यामध्ये खूपसा विश्वास शिल्लक राहत नाही. तुम्ही सगळेजण कदाचित म्हणाल की आम्ही आमच्या आईवडिलांचा लहानपणी मार खाल्ला आणि आमचा तर त्यांच्यावर खूप विश्वास आहे. हे जर तुमचं स्टेटमेंट असेल तर शांतपणे बसा, विचार करा आणि तुम्ही तुमच्या आईवडिलांना काय वयापासनं सगळं सगळं सांगणं बंद केलं ह्याचा विचार करा. तुमच्या मनातले मनात जेव्हा तुम्ही ऑडिट कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तो संवाद तिथून तुटत चाललेला आहे. ह्यांना एखादी गोष्ट पटली नाही तर हे हात उगारतात, मारतात, दादागिरी करतात किंवा स्वतःच्या वयाचा आणि ताकदीचा फायदा घेतात, हे आपल्या डोक्यात खोलवर रुजतं आणि आपण त्यांच्याशी अनेक गोष्टी शेअर करणं बंद करतो, त्यांच्यापासून लपवणं चालू करतो. हा जो नात्यामध्ये एक दरार येतो हा खूप महत्त्वाचा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जवळजवळ 20% मुलं हे स्वभावाने जात्याच काळजी करणारे, अँक्शस, किंचित घाबरट असतात. त्यांचा स्वभाव मात्र अशा प्रकारच्या माराने कायमचा वाकतो.
ते खूपशी हिंमत दाखवत नाहीत, ते उत्साह दाखवणं बंद करतात आणि ते मागे पडायला सुरुवात होते, ते शांत शांत राहायला सुरुवात होते. अनेकदा ॲडल्ट पेशंट्सचं डिप्रेशन किंवा एन्झायटी ट्रीट करताना, ॲडोलसंट मुलांचं एन्झायटी आणि डिप्रेशन ट्रीट करताना ही कुठेतरी बसलेली अनामिक भीती सतत समोर येते. बऱ्याचशा लोकांना त्याची कल्पना नसते की ही भीती कुठून येते. त्यांनाच आश्चर्य वाटतं की मला असं का वाटतं आहे, आणि बरेचदा ह्याची मुळं ही लहानपणामध्ये अडकलेली असतात. सो अशा प्रकारच्या सर्व नुकसानीच्या गोष्टी या मुलांना शारिरिक शिक्षा केल्यामुळे होतात. त्यामुळे जेव्हा मुलं काहीतरी तुम्हाला भयंकर राग येईल असं वागतात तेव्हा हात उगारण्याच्या ऐवजी हे जे तू केलं आहे याच्यामुळे मला भयंकर राग आला आहे, राग माझ्या डोक्यात गेला आहे, माझा तिळपापड झाला आहे, तळपायाची आग मस्तकात गेलेली आहे आणि आता जर मी इथे थांबलो तर माझा हात चालेल आणि मला ते करायचं नाही आहे, हे स्पष्ट शब्दात मुलांना सांगा. 2 मिनिटाचा ब्रेक घ्या, त्यानंतर परत या आणि मुलांशी बोला. यामुळे तुमचं आणि मुलांचं नातं तर टिकून राहीलच, पण सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्हाला तुमच्या मुलांच्या इमोशनल इंटेलिजन्सचा प्रवास सुरू करता येईल की ही भावना आहे, या भावनेने मी कन्झ्युम झालो होतो, ती भावना घातक आहे, तर मी थांबलं पाहिजे, या भावनेला शांत होऊ दिलं पाहिजे आणि मगच ॲक्शन केली पाहिजे. हा इमोशनल इंटेलिजन्सचा खूप मोठा भाग आहे आणि आपल्याला सगळ्यांना इमोशनली इंटेलिजंट मुलं हवी आहेत. त्यामुळे हे इमोशनल स्किल शिकवायचा राग आलेले असताना एक उत्तम संधी असते, ती संधी घालवू नका. तर रागाचा सकारात्मक, पालकांना जो नैसर्गिक राग आहे, मुलांच्या वागण्यामुळे येणारा राग आहे, त्याचाही सकारात्मक उपयोग करून घेऊया आपल्या मुलांचा इमोशनल इंटेलिजन्स वाढवण्यासाठी, आपल्या मुलांना एक वेगळ्या प्रकारचं इमोशनल स्किल शिकवण्यासाठी. रागवा जरूर, पण रागाचाही वापर करून घ्या.